जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे धर्म विचारून निर्दोष नागरिकांची गोळ्या घालून हत्या केल्याच्या घटनेचा शिवसेना पनवेल यांच्या वतीने जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तारीख 23 रोजी संध्याकाळी कामोठे शहरात निषेध करण्यात आला व हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या भ्याड हल्ल्यात जखमी झालेल्या भारताच्या कानाकोपऱ्यातील सर्व नागरिकांचे आरोग्य लवकरात लवकर सुधारावे यासाठी प्रार्थना करण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबाद, आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवादियों सावधान, जाग उठा है नौजवान या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. पाकिस्तान ध्वज जाळून घोषणाबाजी करत या दहशतवादी कृत्याबद्दल आपला रोष व्यक्त केला. शिवसेना या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करते. या घटनेमुळे देशातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाची भावना निर्माण झाली आहे. केवळ धर्म विचारून निष्पाप लोकांचे प्राण घेणे हे दहशतवादाचे आणि कट्टरवादाचे अत्यंत निंदनीय स्वरूप आहे. शिवसेनेच्या वतीने हिंसाचाराचा आणि द्वेषपूर्ण कृत्यांचा कठोर शब्दात निषेध करण्यात आला. या हत्याकांडातील दोषींचा त्वरित अटक खात्मा करावा व काश्मीरमधील निर्दोष नागरिकांच्या सुरक्षेची आणि संरक्षणाची व्यवस्था अधिक मजबूत करावी. केंद्र सरकारने या घटनेचा गांभीर्याने दखल घेऊन प्रभावी उपाययोजना करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना पायबंद घालता येईल व समाजात द्वेष आणि भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या कट्टरपंथी विचारांचा समूळ नायनाट करण्यासाठी कठोर पावले उचलण्यात यावीत, अशी मागणी रामदास शेवाळे यांनी यावेळी निषेध व्यक्त करताना केली. शिवसेना देशाच्या एकता आणि अखंडतेसाठी तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी लढत आलेली आहे. शिवसेनेच्या वतीने या प्रसंगी मृत झालेल्या नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या निषेध व श्रद्धांजली सभेला शिवसेना जिल्हाप्रमुख पनवेल रामदास शेवाळे साहेब, कामोठे शहर प्रमुख सुनील भाऊ गोवारी, कळंबोली शहर प्रमुख तुकाराम शेठ सरप, खारघर शहर प्रमुख प्रसाद परब व इतर पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.